नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे साई सरबती लिंबू, हे श्री ज्ञानेश्वर मळीबा तिरकुंडे सर, रिटायर मुख्याध्यापक, खंडाळे, तालुका शिरूर. आता सेवानिवृत्तीनंतर सरांनी गेल्या वर्षी माझ्याकडून 1000 केशर आंबा लावलेला आहे. त्याचबरोबर आता सरांनी ह्या वर्षी नवीन ह्याच्यामध्ये मलेशियन डॉर्फ आणि त्याचबरोबर साई सरबती लिंबू, बारमाही उत्पादन, साल पातळ, रस भरपूर लिंबू लिंबू बाजारमध्ये आपल्याला रेट चांगला मिळणार. यालाच आपण पेपर लिंबू म्हणतो, साई सरबती म्हणतो, कागदी लिंबू म्हणतो. कारण हे जे रोप आहे हे लावल्यापासून आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. सप्टेंबरमध्ये आपण झाडाचे पाणी बंद करून शेंडं बंद कटिंग केलं की आपल्याला वर्षभर उत्पादन आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो. महाराष्ट्रात आता आपली 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप 120 रुपयाला घरपोच येते. आता सरांनी बुकिंग केलं आहे, पेमेंट सकाळी भरलं आहे, आज लगेच 12 तासात त्यांना रोपं घरपोच. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लिंबूची लागवड जर करायची असेल तर 15 बाय 15वरती एकरामध्ये आपल्याला 200 रोपं लागतील. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर मधल्या 15 फुटाच्या पोर्शनमध्ये आंतरपिकं सोयाबीन असेल, भुईमुग असेल, अशी लहान वाढणारी पिकं घ्यायची आहेत. 3 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. रोपाची उंची 2.5 फूट आहे आणि हे रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं आणि आपल्याला उत्पादन 1.5 वर्षात चालू होतं. आता सरांनी इतर फळझाडे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला इतर फळझाडामध्ये तिने लवंग असेल, वेलदुडा, स्टार फ्रूट, हिंग, मसाल्याची रोपं, लिची, लक्ष्मणफळ, ॲपल बोर, बारमाही आंबा अशी सर्व रोपं घेतलेले आहेत. सर आपले जुने शेतकरी आहेत आणि सरांनी आंब्याची बाग चांगली डेव्हलप केल्यामुळं सरांच्यामुळं त्या भागामध्ये आपली अजित पवार म्हणून आहेत बांबर्ड्याचे, त्यांनी पण लागवड केलेली आहे. तर सरांची आता ही रोपं मुक्काम पोस्ट बांबर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुण्यासाठी लोडिंग चाललं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. अशा प्रकारचे रोपाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे कागदी लिंबू हा खडकाळ जमीन असेल तर लावला जातो आणि कलमी लिंबू हा ज्या जमिनीचा निचरा होत नाही अशा ठिकाणी तुम्ही कलमी रोप लावायचं आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनाही माहीत नसतं. तर आता ही जी रोपं आहेत ही ज्या जमिनीचा निचरा चांगला होतो आहे अशा जमिनीमध्ये चांगलं उत्पादन येणार. त्याचबरोबर नर्सरी माझी शासन मान्य आहे. 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार आहेत. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. आज माझ्या नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झाले आहेत. रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षाचा केशर आंबा असेल, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, त्याचप्रकारे चिंच, PKM म्हणून आहे. अशा प्रकारची सर्व रोपं आपल्याला मिळतील. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.